पहिल्या काही गोष्टींचं उत्तर देऊ इच्छितो, त्यातल्या त्यात पेसाच्या संदर्भातल्या. कालचे पेसाची बैठक ही कुठल्याही पक्षाने लावलेली नव्हती देवगाव या ठिकाणची, किंबहुना जे जे पी गावित साहेब आंदोलनाला बसलेले आहेत त्यांचाही स्वतःचा पक्ष आहे, परंतु त्यांनी देखील पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून फक्त समाजाच्या एकत्रित यावा या दृष्टिकोनातून चाललेली त्यांची जी काही मोहीम होती, गेले अठ्ठावीस दिवस त्या ठिकाणी उपोषण करतात आहेत. आणि मग अठ्ठावीस दिवस उपोषण करत असताना कुठल्याही नाही, फक्त आम्ही सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन हा लढा सुरू केलेला होता. त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि ज्याचा उल्लेख करतात आहेत आपण का देवगाव या गावी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या स्मारकाच्या मध्ये जी काही बैठक आयोजित करण्यात आली होती ती पेसा कायद्याअंतर्गत जे काही तरुण मुलं आहेत या तरुण मुलांनी त्या ठिकाणी बैठक घेण्यात ठेवण्यात आली होती. त्या बैठकीचं महत्त्व खूप या ठिकाणी अतिशय महत्त्वाची होती. एकीकडे आपण म्हणतो का ना लोकसभेला ना राज्यसभेला ना तर विधानसभेला सर्वात जास्त अधिकार कोणाला असतील तर ते ग्रामसभेला आहे. मग कालची जी काही तालुक्यातील पेसा गावाअंतर्गत जी ग्रामसभा घेतलेली होती याचं काल प्रोसिडिंग लिहिण्यात आलं आणि ते प्रोसिडिंग देखील खऱ्या अर्थाने माननीय राज्यपाल आणि देशाच्या राष्ट्रपती यांना ते पाठवण्यात येणार आहे. का या ग्रामसभेमध्ये असा निर्णय घेण्यात आला का पेसा कायद्याअंतर्गत ज्या बैठका झाल्या त्या बैठकांमध्ये जे सतरा संवर्गांवरती जो काही संकट आलेलं आहे, ज्या राज्य शासनाने बारा हजार पाचशे बोगस बिंदू दाखवलेले आहेत, या बारा हजार पाचशे बोगस बिंदूंवरती नोकर भरती झाली पाहिजेत, पेसाचा निधी ग्रामपंचायतींचा निधी हा वाढला गेला पाहिजेत, या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बैठकीमध्ये चर्चा झाली. आणि चर्चेला त्या ठिकाणी मी मगाशी माझ्या बोलण्याच्या मध्ये सांगितलं का माननीय तळपाडे साहेब त्या ठिकाणी होते, अमितजी भांगरे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्या बैठकीला गेल्यानंतर आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पहिले सांगितलं का या बैठकीला येत असताना आम्ही आमच्या पक्षाचे जोडे बाहेर काढून आम्ही फक्त या आदिवासी या आदिवासी बांधव म्हणून या बैठकीला एकत्र आलेलो आहोत. आणि ही बैठकीला एकत्र आल्यानंतर त्या ग्रामसभेला एकत्र आल्यानंतर त्या ग्रामसभेच्या माध्यमातून हे सर्व विषय जे आहेत ते विषय या ठिकाणी जवळपास दीड दोन तास ही बैठक चालू होती. या बैठकीमध्ये हे विषय संमत करण्यात आले आणि त्याचा जो काही मसुदा आहे किंवा त्याचा जो काही ठराव आहे हा ठराव माननीय राज्यपाल महोदयांना आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशाच्या राष्ट्रपतींना या ठिकाणी पोहोचवण्यात येणार आहे. इतकी महत्त्वाची तातडीची बैठक या ठिकाणी असताना देखील आपले आमदार महोदय मिरवणुका काढण्यात अतिशय मग्न होते. त्यांची कुठली रॅली चालू आहे, या रॅलीमध्ये तिरंगा, एकीकडे आपण म्हणतोय का तिरंगा रॅली, आणि या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून ज्यावेळेस मी पाहतोय की राज्यामध्ये जे मित्रपक्ष म्हणून आम्ही पाहतोय की माननीय अजितदादा पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष हा या ठिकाणी ज्यावेळेस सत्तेमध्ये सहभागी झाला, सहभागी झाल्यानंतर माननीय अजितदादा पवार साहेब यांनी शपथ घेतली. ही शपथ घेतल्यानंतर जे लोकसभेचे खासदार माननीय कोल्हे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या बाजूला आपले आमदार महोदय बसलेले आपल्याला सर्व टी व्ही चॅनलवरती पाहायला भेटले. दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी बसलो, हेच अकोल्याच्या शहराचं रेस्ट हाऊस, याच ठिकाणी बैठक आमदार महोदयांनी घेतली आणि या बैठकीमध्ये सांगण्यात आलं का मी अजितदादा पवार साहेबांकडे नाही तर मी पवार साहेबांच्या बरोबर आहे. आणि मग आठ दिवस आमदार महोदय कुठं गायब झाले. सर्व वर्तमानपत्र आपण सर्वजण पाहत असाल का वर्तमानपत्रांमध्ये बातम्या चालू होत्या, टी व्ही चॅनलला, आपल्या स्थानिक टी व्ही चॅनलला देखील बातम्या चालू होत्या की आमदार महोदय कुठे आहेत कुठे आहेत, परंतु आठ दिवस आमदार महोदयांचा कुठेही पत्ता थांग पत्ता लागला नाही. मग ज्या ज्या दिवस पाहतोय की नवव्या दिवशी कुठेतरी ते प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सांगितलं का नाही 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 मी विकास कामांसाठी भारतीय जनता पक्षाबरोबर झालेल्या आमच्या युतीबरोबर या ठिकाणी जायचं ठरवलेलं आहे. जर विकास कामांच्या बद्दलचा आणि निधीच्या बाबतीतलं बोलत असताना सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून जाणारा जो काही कर स्वरूपातून जाणारा निधी आहे, हा निधी कुठल्याही एकट्या व्यक्तीचा नाही, हा जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातला निधी आहे. मग या ठिकाणी हा निधी आणत असताना मी आणला का तू आणला का कोणी आणला, आज जर त्या ठिकाणी निधी आणला असेल तर तो आमच्या सरकारच्या माध्यमातून आलेला निधी आहे. आणि आम्ही देखील या सत्तेच्या म्हणजे जे काय आपण म्हणतो का भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ज्यावेळेस काम करतोय, काम करत असताना अनेक गोष्टी आहेत, या गोष्टी करणं किंवा त्या ठिकाणी वेगळं बोलणं हे काम करू शकत होतो. उदाहरण द्यायचं जर झालं तर सत्तेमध्ये सहभागी असताना देखील ज्यावेळेस अगस्ती कारखान्याला निधी द्यायचा जो आहे मदतीचा हात हा केंद्र शासनाने या ठिकाणी पुढं केला आणि पुढं केल्यानंतर ज्यावेळेस वंदनीय पिचड साहेबांना राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी विचारणा केली का अगस्ती कारखान्याला या ठिकाणी प्रस्ताव आलेला आहे साहेब, काय करायचं आहे? तर वंदनीय पिचड साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी सांगितलं, साहेब कारखाना जरी माझ्या ताब्यात नसला परंतु आज कारखान्याला जर निधी देण्यामध्ये मी जर नाही म्हटलं किंवा त्याच्यात ना नकार घंट्याचा मी पाडा वाचला तर माझ्या जनतेच्या प्रती, माझ्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रती मी या ठिकाणी चुकीचा वागलं होईल असं होईल. किंबहुना या तालुक्यातील ही कामधेनू ही कामधेनू पुढे गेली पाहिजे, चालली पाहिजे आणि या कामधेनूच्या माध्यमातून, या अगस्ती सहकारी कारखान्याच्या माध्यमातून जो कष्टकरी शेतकरी आमचा ऊसाचं पीक घेतोय, या ऊसाचं पीक घेण्याच्या बद्दल बरोबर या ठिकाणचा व्यापारी वर्ग आहेत, या आर्थिक सर्व समीकरणं आहेत, ते आमचे आर्थिक सर्व समीकरणं या अगस्ती कारखान्यावरती अवलंबून आहेत. मग या अगस्ती कारखान्यावरती अवलंबून असलेले आर्थिक समीकरणं हे कुठेही कुठेही मी सांगितलं म्हणून नाही, तर माझं या ठिकाणी वंदने पिचड साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी सांगितलं, काही असू द्या परंतु या सहकारी कारखान्याला मदत झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने माननीय देवेंद्र जी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी माननीय अमितभाई शहाजी बोलून याला जी काही लागणारी जी काही आर्थिक मदत आहे ती खऱ्या अर्थाने देऊ केलेली आहे. या सर्व गोष्टी आहेत. मग या सर्व गोष्टी करत असताना सरकार म्हणून आम्ही आणलं ना आम्ही केलं हे न सांगता सामुदायिकरित्या ही सर्व आमदार झालात तर आमदार झाल्यानंतर क्रमप्राप्त आहेत त्या गोष्टी. का या तालुक्यातील पाण्याचे नवीन पाण्याचे साठे असतील, रस्ते असतील, विजेचा उपक्रम असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, या सर्वांमध्ये ज्या अतिवृष्टी झाली अतिवृष्टीमध्ये मदत भेटणं हे देखील क्रमप्राप्त आहेत. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी बघतो का चांगलं केलं ते मी केलं आणि वाईट केलं ते दुसऱ्याने केलं. चाळीस वर्षात काहीच झालं नाही. आता चाळीस वर्षात काहीच झालं नाही म्हणून म्हणून लोकांनी मागच्या पाच वर्षामध्ये माननीय आमदार महोदय आपल्याला त्या ठिकाणी आमदार केलेलं आहे. बोलायला गेलं तर खूप काही बोलता येऊ शकतं. आपण एकीकडं माझी वल्गना केली, माझ्या शिक्षणावर बोललात आणि स्वतःला डॉक्टर म्हणून संबोधलं. हे डॉक्टरवरून बोल संबोधत असताना मागील पाच वर्षाच्या कालखंडामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये खरोखर काही बदल झाले का? अहो, कोरोनासारखी परिस्थिती आल्यानंतर आपण कुठं गायब होतात ही परिस्थिती माहीत नाही. आपण कोरोनासारख्या अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आपण कुठं बसला होतात, काय बसला होतात याचा खऱ्या अर्थाने शोध घ्यायची वेळ आहे. ज्या सर्व शिक्षक बंधू आहेत या सर्व शिक्षक बंधूंनी एकत्र येऊन कोविड सेंटर सुरू केलं आणि त्या कोविड सेंटर सुरू करत असताना वास्तविकरित्या त्याचं उद्घाटन पद्मश्री राहीबाई पोपेरे आणि त्याचबरोबरीने माननीय निवृत्ती महाराज Indurikar साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार होतं, अशी मला शिक्षक संघटनेकडून माहिती देण्यात आली होती. परंतु त्या कालखंडात देखील आपण सांगितलं मला वेळ होतोय वेळ होतोय आणि तमाम तालुक्यातील जनतेने या ठिकाणी पाहिलं, आतमध्ये जाऊन तुम्ही खिशात कैची घेऊन आला आणि कैची घेऊन त्या त्याचं उद्घाटन कसं केलं हे काही सांगायची गरज नाही, ते सर्व जनतेने आपण पाहिलेलं आहे. फक्त जे काय असेल प्रसिद्धी असेल किंवा चांगलं असेल ते मी केलं, वाईट केलं असेल ते दुसऱ्याने केलं, ही जी काही भूमिका आहे ती आता इथून पुढच्या कालखंडात सोडणं गरजेचं आहे, एवढंच आजच्या निमित्ताने सांगू इच्छितो. राहिला निवडणुकी आहेत, निवडणुका आल्यानंतर काय जनतेमध्ये जाऊन ज्या काही गोष्टी चर्चा करायच्या आहेत त्या चर्चा केल्या जातील. चाळीस वर्षात काहीच झालं नाही म्हणून तुम्ही सांगत होतात, त्या चाळीस वर्षात केलेल्या धरणांचंच जलपूजन खऱ्या अर्थाने आतापर्यंत आपण करताना दिसतात आहेत आणि चाळीस वर्षात झालेल्या रस्त्यांवरती डांबराचं काम आपलं चालू आहे, हे देखील या निमित्ताने सांगू इच्छितो. नवीन कुठले रस्ते झालेत हा खऱ्या अर्थाने शोध घ्यायचा प्रश्न प्रश्न आहे. बावीसशे कोटी पंचवीसशे कोटी खर्च कुठं होतात हा देखील संशोधनाचा विषय आहे. ज्यावेळेस एकीकडे आपण म्हणतोय की पर्यटन क्षेत्र वाढतंय, काल परवाच्या पंधरा ऑगस्टला देखील ज्या पद्धतीने इथून मागच्या कालखंडामध्ये पंधरा ऑगस्टला सर्वाधिक जास्त पर्यटक भंडारदरा परिक्षेत्रामध्ये येताना पाहायला भेटले, परंतु कालच्या पंधरा ऑगस्टला अतिशय तुरळकपणा त्या ठिकाणी आलेले पर्यटक पर्यटकांची संख्या पंधरा ऑगस्ट असेल किंवा इतर शनिवार रविवारच्या दिवशी अत्यंत कमी झालेली पाहायला भेटते. त्याचे कारण काय हे देखील खऱ्या अर्थाने शोध घ्यायचा विषय आहे. जर पर्यटन क्षेत्र या तालुक्याला वरदान देणार आहे आणि जर याच्यामध्ये जर का कुठं गालबोट लागलं तर शंभर टक्के या तालुक्यातील एकीकडे आपण म्हणतो की आर्थिक बाजूने सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून पर्यटन क्षेत्राकडे आपण पाहतो, तर पर्यटन क्षेत्रामध्ये जर अशा पद्धतीचं गालबोट लागलं तर खरोखर या तालुक्यातील अर्थव्यवस्था कोलमडली जाईल, हे देखील आपल्याला सांगावंसं वाटतंय. भविष्यकाळात जरा ध्यान ध्यानावर वागा आणि भानावर वागा, एवढंच आमदार महोदयांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
एक एक प्रश्न, एक शेवट प्रश्न. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला डॉक्टर किरण लहामटे निवडून आले तर त्यावेळेस त्यांचा